या अगोदर आपण समर कॅम्पची बेसलाईन टेस्ट सोडलेली आहे. आता आपल्याला Endline test सोडवायची आणि त्या स्वयंसेवकाचा सर्टिफिकेट डाउनलोड कसे करतात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हे जी लिंक आहे प्रथम संस्थेची, या लिंकला या ठिकाणी टच करतो किंवा जी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, त्याला क्रोम ब्राउझरमध्ये त्याला ओपन करा, व्हॉलेंटियर सिलेक्ट करा आणि त्या व्हॉलेंटियरचा म्हणजे स्वयंसेवकाचा या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. सर्वात अगोदर या ठिकाणी मी लँग्वेज सिलेक्ट करतो. या ठिकाणी मी मराठी घेतो आणि स्वयंसेवकाचा मोबाईल नंबर टाका आणि हा जो संपर्क क्रमांक सत्यापित करा याला या ठिकाणी क्लिक करतो. तो स्वयंसेवक या ठिकाणी सिलेक्ट करतो, याला या ठिकाणी येस म्हणतो. आता पासवर्ड टाका. पासवर्ड म्हणजे त्याचा मोबाईलचा शेवटचे 4 अंक आणि लॉग इन व्हा. या ठिकाणी समर कॅम्प 2025 आलेला आहे, याला या ठिकाणी क्लिक करतो. आता या ठिकाणी अगोदर बघा आपण प्रोफाईल त्याचं भरलेलं आहे. प्रोफाईल कसं भरतात याचा मागचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता माझा. त्यानंतर दुसरं बघा बेसलाईन असेसमेंट आपण भरलेले आहेत. आता आपल्याला Endline असेसमेंट म्हणजे शेवटचा असेसमेंट आपल्याला भरायचं आहे आणि त्या स्वयंसेवकाचा या ठिकाणी प्रमाणपत्र देखील आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर आपण Endline असेसमेंट सोडून घेऊया अगोदर. हे सर्व या ठिकाणी फिलअप होते बघा. आपण जे अगोदर भरलेलं होतं सर्व या ठिकाणी येऊन जाते. आता आपण Endline जी टेस्ट घेणार आहोत ती टेस्ट समजा आपण 18 मे ला आपण सुरुवात केली असेल तर आता 18 जूनला आपण सुरुवात करू. आता त्याची Endline 18 जूनला घेऊया. या ठिकाणी प्रारंभिक मी 0 दाखवतो. आता ते मुलं पुढे गेलेले आहेत. अक्षराला देखील 0 दाखवतो, त्याच्याही पुढे ते मुलं गेलेले आहेत. शब्दाला 1 दाखवतो, परिच्छेदला 3 दाखवतो, गोष्टाला 14 मुलं दाखवतो. असे माझे एकूण 18 मुलं या ठिकाणी कंप्लीट होतात. Endline असेसमेंट याला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी सक्सेसफुल झालेलं आहे. सक्सेसफुल झाला की या ठिकाणी Endline असेसमेंट पिवळ्या रंगात हायलाइट मध्ये येऊन जाते. आता या ठिकाणी आपल्याला लर्न विथ गुगल याला या ठिकाणी क्लिक करा. आता आपल्याला ते सर्टिफिकेट घेण्या अगोदर, स्वयंसेवकाचं सर्टिफिकेट डाउनलोड करण्या अगोदर त्याचे काही क्यूज असतात, प्रश्न या ठिकाणी आपल्याला सोडावा लागते. त्याला या ठिकाणी प्रश्नाला क्लिक करतो. या ठिकाणी हा प्लस चिन्ह दिसतो बघा तुम्हाला, प्लसच्या चिन्हाला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी 15 प्रकारचे प्रश्न त्यांनी विचारलेले असतात. ते 15 प्रकारचे प्रश्नाचे उत्तर द्यायचे आणि तो सर्टिफिकेट डाउनलोड करून घ्यायचा. चला तर आपण या 15 प्रकारचे प्रश्नाचे उत्तर देऊया. इच्छित ठिकाणी पोहोचताना वाहतुकीचा सर्वोत्तम मार्ग निवडण्यासाठी कोणते गुगल टूल वापरता येईल? Google Maps, Google Lens, Google Translate, Google Scholar. Google Map याला या ठिकाणी मी क्लिक करतो. नेक्स्ट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करतो. आता दुसरा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. जेमिनी AI खालीलपैकी कोणते काम करू शकत नाही? तुमच्यासाठी कायदेशीर आणि वैद्यकीय निर्णय घेणे.
आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करतो. वर टाईप कशी करायची माहित नसेल तर, येत नसेल तर तुम्ही कोणता पर्याय वापराल? सबस्क्रिप्शन, नोटिफिकेशन, व्हॉइस सर्च, विशेष चिन्हाचा वापर करून नेक्स्ट नेक्स्ट करतो. नंतर चौथा प्रश्न आलेला बघा, शकता, याला नेक्स्ट करतो. बॉक्स इनबॉक्सला क्लिक करतो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करतो. सहावा प्रश्न, याला या ठिकाणी क्लिक करतो, नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करतो. सातवा प्रश्न, आठवा प्रश्न, इमेजला या ठिकाणी क्लिक करतो, नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करतो. नववा प्रश्न, तरुणावर होणारा परिणाम, हे मी या ठिकाणी सिलेक्ट करतो, नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करतो. दहावा प्रश्न पहिलं, या नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करतो. 11वा, 12वा प्रश्न, 14वा प्रश्न, शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणता ऍप्स तुमचा कॅमेरा वापरून तुम्ही माहिती शोधण्यात तुम्हाला मदत करू शकतो? गुगल. हा शेवटचा प्रश्न होता. या ठिकाणी फिनिश आलेले बघा. फिनिश या ठिकाणी मी क्लिक करतो. स्कोर बघा, मला 60% मिळालेली, या ठिकाणी 60% आलेला स्कोर. या ठिकाणी सर्व माहिती देते बघा, किती कोणते उत्तर बरोबर आहे, कोणते उत्तर चुकले, टोटल पर्सेंटेज सांगतो. आणि या ठिकाणी आता आपल्याला सर्टिफिकेट डाउनलोड करायचं आहे. बघा, आता आपल्याला सर्टिफिकेट देखील या ठिकाणी मिळणार आहेत. तर आपण मी होम बघा, आता या होमला या ठिकाणी मी क्लिक करतो, म्हणजे मी बॅक जातो. बॅक गेले की हे सर्व भरलेले बघा. आता सर्टिफिकेट हा जो शब्द दिसतो बघा, आपण याची क्विज म्हणजे प्रश्नावली सोडवली. आता सर्टिफिकेट आपल्याला डाउनलोड करायचं. सर्टिफिकेटला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी आपलं सर्टिफिकेट डाउनलोड होते. सर्टिफिकेटला या ठिकाणी मी ओपन करतो. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी त्या स्वयंसेवक सर्टिफिकेट या ठिकाणी डाउनलोड झालेलं आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.